हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, कित्येक वेळेला आपल्याला वाटते नाही आपण हरलो, आपल्याला काही होत नाही, आपलं सगळं संपलं, मी आत्ता काही करू शकत नाही असं वाटते. म्हणजे इन शॉर्ट आपण मेलेली व्यक्ती बनतो. फक्त आपण हिंडतो, चालतो, फिरतो, खातो एवढंच, पण आपला आत्मा, आपले आतली जिज्ञासा हे सगळं मेलेलं आहे. म्हणजे मृत व्यक्तीत आणि आपले फरक एवढाच आहे, आपण हिंडतो, फिरतो, खातो आणि मेलेले व्यक्ती तर काही करू शकत नाही. ते काही आपण असंच जगायचं का? विचार करा ना जरा, असंच जगायचं? कशातही इंटरेस्ट नाही, काही करायचं नाही, स्वतःची परिस्थिती बदलायची नाही, असं जगायचं नाही. हिम्मत करा आणि स्वतःला सांगा, मी मेलेलो नाहीये, मी जिवंत आहे, मी काहीतरी करू शकतो. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, देवानं आपल्याला काहीतरी स्पेशल करण्यासाठी ह्या जगात पाठवलेलं आहे. काहीतरी आपल्याला ठराविक काम त्यानं दिलेलं आहे, तर काम टू the level best करायचं आपलं काम आहे. तर सोडून नुसतं तसंच बसायचं बरोबर आहे का? अहो, आपण खूप काही करू शकतो, आपल्याला त्याची जाणीव नसते. आपण फक्त दहा रुपये मिळवायचे मागे तुम्ही पळता. ॲक्च्युअली तुमची क्षमता आहे शंभर हजार, दहा हजार मिळवायची. मग तुम्ही तेवढं, म्हणजे पैसेचं म्हणत नाही मी, in this way anything whatever work it is, काही काम असेल, काही हे असेल, आपल्याला मोठं करायची क्षमता आहे, पण आपण तो मोठं करायला जात नाही, आपण एवढंसं करून थांबतो. Don't do like this. Always think about big. पण करताना आपण एक एक स्टेप बाय स्टेप जायचं. आता तुम्हाला चौथ्या मजल्यावर जायचं आहे, सपोज लिफ्ट वगैरे काही नाही, मग तुम्ही पहिले पायरीपासून चालत चढत जायला पाहिजे का नाही? म्हणजे पहिले स्टेपपासून आपल्याला चालू करायला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि well begun is half done लक्षात ठेवा. स्टार्टिंग करताना अगदी व्यवस्थितपणानं स्टार्ट करा. कुठलाही बिझनेस असेल, नवीन व्यवसाय असेल तुमचा आणि काही असेल, पण व्यवस्थितपणे करा. एकदम खूप मला उद्याला मी करोडपती व्हायला पाहिजे म्हटलं की नाही होणार. It go step by step. तुमची ध्येय असू देत तुमचं मोठं, think big, but while going you have to go step by step. हजारो मैलांची यात्रा सुद्धा मी सांगितलं तुम्हाला पहिले पावलापासून चालू होते. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला लक्षापूर्वक हे सगळं करायचं आहे. आणि त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही तुम्ही आत्मा स्वतःचा motivation निर्माण करा. आणि तुम्ही चालू केला नाहीत ते काय होणार? तुमच्याकडे हिंमत नाही, तुम्ही हरून जाणार, तुम्ही कधीच जिंकणार नाही. How you can be successful if you don't start and if you don't begin? So पहिलेपासून हे करताना जरा स्वतःमध्ये हिंमत ठेवा. आपला आत्मा मेलेला आहे म्हणून सोडून देऊ नका. माझा आत्मा जिंदा आहे. आणि पहिले पायरीपासून, पहिले स्टेपपासून चालू करा. यश हे तुमचंच असणार आहे. आणि हे सगळं करत असताना आपण काय काय करायला पाहिजे? नुसतंच मनात तुम्ही मोटिवेटेड असाल, पॉझिटिव्ह थिंकिंग असाल, बास आहे का? नाही. तुमच्याकडे एम आहे, okay, you are having a aim, आणि तुमचा दृढ निश्चय आहे मी करणारच आहे. ह्याचे नंतर you have to acquire knowledge. तुम्ही काही चालू करणार, तुम्ही बिझनेस चालू करणार, बिझनेसचं नॉलेज पाहिजे तुम्हाला. त्यामुळे you should acquire knowledge. आता हे नॉलेज कसं हे करायचं? हल्लीच्या काळात तर खूप सोपं आहे, घरात बसून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. का म्हणजे तुम्हाला ऑनलाईन सर्व काही मिळू शकते हल्ली. पूर्वीसारखं नाही, पूर्वी फक्त ऑफलाईन होतं, आता तसं नाही. Even you can get everything online as well. त्यामुळे घरात बसून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. हे लक्षात ठेवा. मी संपलेलो नाही, मी संपलेलो नाही, माझेतला आत्मा जिवंत आहे. मग मला शिकायला पाहिजे, जे काही करायचं असलं मला त्यातलं नॉलेज घ्यायला पाहिजे. पहिल्यांदा नॉलेज घ्या, आणि नॉलेज घेतल्यावर नुसतं नॉलेज असून चालते का? नाही चालत. Execution is important. तर नॉलेज कसं एक्झिक्यूट करायचं हे जाणून घ्या. नंतर वर्क हार्ड. नुसतं नॉलेज आणि एक्झिक्युशन उपयोग आहे का? नाही. You have to work hard. हां, खूप मेहनत करायला लागते. मेहनत केल्याशिवाय काही काही मिळत नाही. तुम्हाला जेवायला जेवणसुद्धा मिळते तेव्हा आई तुमची स्वयंपाकघरात तास दोन तास राबतीये तेव्हा जेवण मिळते. त्यामुळे then hard work. एवढं करतानाही झालं का हो? आपल्याला नक्की मिळेलच का सक्सेस? नाही. Many times many many problems, challenges come in between. Then what you should do? You have to fight against the challenges. Challenge आले म्हणून रडत बसायचं का? सोडून पळायचं का? नाही. आपण you have to fight against the challenges. आणि when you fight against the challenges, what happens? Success will be yours. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. काही आत्तापर्यंत, कालपर्यंत नाही, आत्ता ह्या क्षणापर्यंत मला काही मिळालं नाही, पण मी नवीन चालू करू शकतो. ओके, एकाच वेळेस काय होते, एकाच बिझनेस असेल, एकाच गोष्टी आपल्याला जमत नाही, आपण ते तो काय म्हणू, त्यातला आपल्याला ज्ञान कमी असेल, त्यातला आपल्याला टॅक्टिक्स येत नसतील, काही असेल तर सोडून तुमच्या आवडीचे फील्डमध्ये जावा ना. आता कितीतरी लॉ डॉक्टर्स आहेत शिकलेले, पण ते ॲक्टिंगमध्ये रस दाखवले, इंजिनियर्स झालेत पण ॲक्टिंगमध्ये झालेत. असंच तुम्ही एका विषयाचं ज्ञान घेतलात तरी ज्ञान घेतलं म्हणजे तुम्हाला त्याची आवड आहे असं नाहीये. तुमची मूळ आवड काय आहे, तुमचं पॅशन काय आहे तर बघा आणि त्या फील्डमध्ये जावा आणि मनापासून पूजा समजून जे काम तुमचं आहे तर काम पूजा समजून करा. यश मिळाल्याशिवाय कुठेही जात नाही, कुठेही जात नाही, लक्षात ठेवा. का म्हणजे देवानं आपल्याला नुसतं पाठवलेलं नाहीये. देव म्हणजे कसा, मी तर म्हणते वडिलांसारखा आहे देव म्हणजे आपल्याला. त्यांना आपल्याला काहीतरी देऊन पाठवलेलं आहे. हे कर बाळ तू, हे तुला हे मिळते, काहीतरी आप त्यांना आपल्याला दिलेलं आहे. पण काय होते, कित्येक जण आपण देवानं आपल्याला काही गिफ्ट दिलेलं असेल तर तसंच आपल्या आत्मेत आत ठेवून मरून जातो.
आणि काही लोक आपल्याला मिळालेला गिफ्ट बाहेर आणू शकतात, म्हणजे they are successful, ते सक्सेसफुल होतात. काही लोक काय करतात, नाही तेच समजून घेत नाही, मला काय आहे, माझी आवड काय आहे, मी काय करू शकतो. प्रत्येक माणूस काही ना काहीतरी करू शकतो. This is hundred percent true. असं कोणी नाही आहे ज्याला काही येत नाही. आणि माणूस किती बदलू शकतो, किती बदलू शकतो. अहो, वाल्या कोळीचा वाल्मिकी झाला. आपण तर काही वाल्या कोळीसारखे दरोडेखोर वगैरे नाही, मग आपलेच बदल व्हायला काही अवघड आहे का? बिलकुल नाहीये. त्यामुळे तुम्ही किती हरलेले असाल तरी now you can restart your life and you can be successful. Not only you can start, you will be successful. अच्छा, have a good day.